या कार्यक्रमाचे अध्यक्ष, धनश्री परिवाराचे संस्थापक आदरणीय प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मरवडे भूषण रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य डॉक्टर राजेंद्रजी जाधव, झेप संस्थेचे या कार्यक्रमाचे समन्वयक सन्माननीय राहुलजी राजपूत, ममताताई राजपूत, आदरणीय सलगर सर, संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे सगळे सहकारी, ज्यांचा आजच्या सोहळ्याच्या निमित्तानं गौरव होतो आहे असे या तालुक्यातील ज्येष्ठ गुरुवर्य आदरणीय शिवाय यादव सर, सर्व गौरवमूर्ती उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी झेप बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या तालुक्यातील गुणवंतांचा सन्मान होतो आहे. एक शिक्षण क्षेत्र डोळ्यापुढे न ठेवता समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं अशा अनेक मान्यवरांचा गौरव होतो आहे. ज्यांचा गौरव होतोय त्या बहुतांश सर्वांना व्यासपीठावरची आणि व्यासपीठाच्या समोरची सगळी मान्यवर मंडळी आपण ओळखतो. विशेषतः आदरणीय यादव सर यांचा जीवन गौरव पुरस्कारानं सन्मान होतो आहे. ज्यांच्या नावाने हा पुरस्कार सुरू करण्यात आला ते स्वर्गीय लालसिंग राजपूत व्यक्ती नव्हे चळवळ या नावानं हा पुरस्कार दिला जातोय. पुरस्कार कुणाच्या नावाने दिला आणि कुणाला मिळाला या दोन्ही गोष्टी अतिशय महत्वाच्या असतात. मला आठवतं, गेल्या महिनाभरापूर्वी या देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांना स्वर्गीय पंजाबराव देशमुख जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. अमरावतीमध्ये हा सोहळा झाला आणि या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून केंद्रीय मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब होते. त्यांचं भाषण अतिशय सुंदर झालं. स्वर्गीय भाऊसाहेब देशमुखांनी त्यांच्या जीवनामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी, अर्थव्यवस्थेसाठी आणि ग्रामीण भागासाठी जे कार्य केलं त्याच पठडीमधलं काम अलीकडच्या पिढीमध्ये पवार साहेबांनी केलं. त्याचे संदर्भ देत असताना आदरणीय गडकरी साहेबांनी एक वाक्य अतिशय मोलाचं उच्चारलं. ठीक आहे, यावर्षी पवार साहेबांना हा पुरस्कार दिला जातोय, पण दरवर्षी किंबहुना पुढच्याच वर्षी एवढ्या उंचीचा माणूस पुन्हा कुठून शोधून आणायचा, हे वाक्य मनाला भावणारं आणि स्पर्श करणारं होतं. स्वर्गीय पंजाबराव देशमुखांनी त्यांच्या हयातीमध्ये विदर्भामध्ये ज्या पद्धतीचं काम उभं केलं, देशाच्या अर्थव्यवस्थेला आणि शेतकऱ्यांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी ज्या पद्धतीचं काम केलं, तेच काम पवार साहेबांनी पुढे नेलं असा तो संदर्भ होता. आज आदरणीय शिबा यादव सरांना हा पुरस्कार दिला जातो. मंगळवेढा शहरामध्ये अनेक मान्यवर असे आहेत की जे यादव सरांचे विद्यार्थी आहेत, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा सोहळा होतोय, ते आदरणीय काळुंगे सर व्यासपीठावरती चढण्यापूर्वी यादव सरांचं त्यांनी चरण स्पर्श केला. अलीकडच्या काळामध्ये पाय ज्यांच्या पायावरती मस्तक ठेवावं आणि ज्यांच्या खांद्यावरती विश्वासानं मान टेकावी अशा दोन्ही गोष्टी उरलेल्या नाही त्याची ठळकपणानं चर्चा होते. पण मंगळवेढ्याच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी आदरणीय नाव आहे त्याच्यामध्ये आदरणीय शिवा यादव सरांचं नाव हे अतिशय उच्च दर्जाचं आहे. स्वर्गीय BT Patil sir आणि इतर काही तत्कालीन शिक्षण क्षेत्रामधल्या मान्यवर मंडळींचं दुर्दैवानं निधन झालं, पण त्या कालखंडामध्ये ज्या मंडळींनी भरीव असं योगदान दिलं, स्वर्गीय दलित मित्र कदम गुरुजी असतील किंवा BT Patil sir असतील, त्या कालखंडामधल्या अनेक शिक्षणाला दिशा देणाऱ्या मंडळींच्या मध्ये आदरणीय यादव सरांचं नाव निश्चितपणानं मोठं आहे. मला आठवतं, पाठीमागं 15 वर्षापूर्वी मरवडेच्या छत्रपती परिवाराला 12 वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्तानं आमच्या डोळ्यापुढं सर एक कन्सेप्ट होती की जर 50-60 वर्षापूर्वी या मंगळवेढा तालुक्यामधल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी काम सुरू केलं त्या मंडळींनी त्या कालखंडामध्ये तो विचार केला नसता तर आज माझा मंगळवेढा तालुका कुठं असता? कल्पना करून बघा, कदम गुरुजी असतील, स्वर्गीय रतनचंद शहा शेट्टी असतील, लालसिंग राजपूत सर असतील, बोराळ्याचे माजी सभापती कवचाळे असतील, स्वर्गीय बाबासाहेब साळे असतील, परीट गुरुजी असतील, ही त्या कालखंडामध्ये काम करणारी मंडळी त्या त्या भागामध्ये त्यांनी शैक्षणिक संकुलं उभी केली आणि अनेकांच्या जीवनाला दिशा मिळाली. आणि म्हणून आम्ही 15 वर्षापूर्वी ग्रामीण भागामध्ये ज्यांनी ज्यांनी शिक्षणाचा विचार ठळकपणानं पोहोचवला अशा या तालुक्यामधल्या 11 जणांचा सन्मान केलेला होता. त्याच्यामध्ये स्वर्गीय बाबासाहेब साळे होते, परीट गुरुजी होते, लालसिंग राजपूत सरी होते, शिवाय यादव सरी होते. अशा अनेक दिग्गजांचा आम्ही सन्मान केलेला होता. आणि त्याच्यामधलं एक नाव आदरणीय यादव सरांचं आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे, ते आपल्यामध्ये आहेत आणि त्यांचा आजच्या सोहळ्यामध्ये गौरव होतोय. हे निश्चितपणानं आनंदाची, अभिमानाची आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी एक प्रेरणादायी गोष्ट आहे. सरांचा जसा सन्मान या निमित्तानं होतोय, त्याच पद्धतीनं पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दैनिक लोकमत सारख्या आघाडीवरच्या दैनिकाच्या माध्यमातून या मंगळवेढा तालुक्यामधल्या वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या सगळ्या प्रश्नाला अतिशय चांगल्या पद्धतीनं वाचा फोडण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून मल्लिकार्जुन देशमुखे हे करतायत. ब्रह्मपुरीची डेडलाईन असू द्या, मंगळवेढ्याची असू द्या, या सगळ्या माध्यमातून ग्रामीण भागामधल्या जनतेचे, शेतकऱ्याचे, युवकांचे हे सगळे प्रश्न चांगल्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळेला त्यांनी लेखमाला देखील चालवल्या आणि या माध्यमातून समाजाचं जागृत करण्याची भूमिका घेतली. विशेष करून आजच्या सोहळ्यामध्ये ज्यांचा गौरव होतोय ही सगळी मंडळी प्रत्येकाबद्दल स्वतंत्रपणाने बोलावं एवढ्या उंचीचे आहेत. एवढ्याचसाठी मी म्हणेन की या ठिकाणी दुसरा मंगळवेढा तालुक्यामधलं एक आदरणीय नाव आहे, आमचे प्राथमिक शिक्षक आहे म्हणून मी त्यांच्याबद्दल अभिमानानं बोलतो असं नाही. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये भागामध्ये वाचनालय सुरू केली जातात, पण ती सुरू करण्याच्या पाठीमागचा हेतू उदात्त असेलच की नाही याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहावी तशी स्थिती अनेकदा आम्हाला बघायला मिळते. पण राकेश गायकवाड गुरुजी यांनी आपली बहीण आणि भाऊजी यांच्या नावाने मंगळवेढ्यामधल्या परिसरामध्ये, नर्मदा पार्कच्या परिसरामध्ये वाचनालय सुरू केलं. एखादी दुःखद घटना घडल्यानंतर त्याला विधायकतेचा साज कसा चढवता येतो याचं एक चांगलं उदाहरण गायकवाड गुरुजींच्या रूपाने आहे. त्यांच्या बहीण आणि भाऊजींचं दुर्दैवी निधन झालं आणि ते निधन झाल्यानंतर त्यांच्या आठवणींना कशा पद्धतीनं पुढे आणता येईल, तर वाचनालयाच्या पद्धतीनं त्यांनी ती आठवण बहिणीची भाऊजींची जपली आणि जपत असताना आज ज्या पद्धतीची वास्तू मंगळवेढ्यामध्ये उभी राहिलेली आहे, सोलापूर शहरामधलं हिराचंद नेमचंद असू दे किंवा मंगळवेढ्यामधलं जुनं नगर वाचनालय असू दे, याच्या पलीकडे जाऊन एखादा आमचा शिक्षक बांधव आयुष्यामध्ये स्वतःला झोकून देऊन एक सुंदर अशा पद्धतीचं ग्रंथालय वाचनालय चालवतो आणि हे चालवत असताना तिथली सगळी ठेवण, तिथली रचना, तिथं घेतले जाणारे लहान उपक्रम हे सगळं बघितलं तर एक ध्यास म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचाही गौरव आजच्या या सोहळ्यामध्ये ग्रंथमित्र पुरस्कारानं केला जातो, ही निश्चितपणानं समाधानाची गोष्ट आहे. दुसरं, मंगळवेढ्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या वाणीच्या माध्यमातून गाजवलं, किंबहुना आपल्या वाणीला अभिनयाची सर्वांग सुंदर जोड देण्याचा प्रयत्न केला आणि या माध्यमातून संजय बिदरकर आणि दत्तात्रय येडवे ही प्राथमिक शिक्षकांची आमची जोडी महाराष्ट्रामध्ये पोहोचली अशा भाग नाही, दिल्लीच्या राष्ट्रपती भवनापर्यंत त्यांनी स्वच्छतेच्या आणि इतर शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचे सातत्यानं कार्यक्रम केले. पंढरपूरला आषाढी वारी असू दे, कार्तिकी वारी असू दे, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचा दौरा असला आणि स्वच्छतेच्या दिंडीचा समारोप करण्याचा पंढरपूरमध्ये कार्यक्रम ज्या ज्या वेळेला होतो त्यावेळेला येडवे बिदरकर यांचे कार्यक्रम निश्चितपणाने होतात. 2005-6 सालापासून म्हणजे जवळपास 16-17 वर्ष झालं जिल्ह्यामध्ये आणि राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये प्रबोधन करण्याचं काम आपल्या वाणीच्या माध्यमातून आपण करतो. अलीकडच्या काळामध्ये, अलीकडच्या पिढीमध्ये डॉक्टर साहेब आपण तमाशाच्या बद्दल फारसं म्हणजे जागरूक नसतो किंवा बघायलाही जात नाही. पूर्वी हुलजंतीला तमाशा आला का बघायला जाण्याच्यासाठी एक चोरून गावना सगळ्यांची घाई असायची, पण आता तमाशा आला काय गेला काही कळत नाही. पंढरपूरच्या वारीमध्ये तमाशा आला गेला कळत नाही, पण तमाशाच्या क्षेत्रामध्ये जी काही ठळक नावं आहेत त्याच्यामध्ये काळूबाळू ही जोडगोळी प्रसिद्ध होती. म्हणजे एकानं बोलावं त्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या अगोदर दुसऱ्यानं तो शब्द उचलून पुढं संवाद चालू ठेवावा, ही जी काळूबाळूच्या संवादाची खासियत होती ती खासियत येडवे गुरुजी आणि बिदरकर गुरुजींनी जपली आणि त्यामुळं फारसं नेपथ्य नाही, संगीताची जोड नाही, पण आपल्या फक्त संवाद फेकीच्या बळावरती सभागृहामध्ये असणाऱ्या लोकांना नेमका कोणता संदेश द्यायचा आहे त्याच्याबद्दलच एक परफेक्ट नॉलेज त्यांना प्राप्त झालंय. तोंडामधून बाहेर पडणारा शब्द समोरचा कसा उचलेल आणि तिथंच नर्क विनोदी पेरणी कशी करेल हे बघता बघता सगळ्यांना ठाऊक होतं. अशा जोडगोळीचा देखील आज या निमित्तानं सन्मान निश्चितपणानं होतोय. त्याच्या बरोबरीनं मरवडे शाळेमध्ये साळुंके मॅडम सुनील डोके सरांच्या सौभाग्यवती त्या ठिकाणी काम करतायत. डोके वस्ती माचरूर ही या तालुक्यामध्ये एक आदर्श शाळा त्यांनी घडवली आणि मरवडे गावामध्ये देखील गेल्या 5-7 वर्षापासून काम करत असताना विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं घडवण्याचं काम त्या करतायत. वेगवेगळ्या पुरस्कारांना यापूर्वी देखील त्यांना सन्मानित केलेलं आहे. आज देखील त्यांचा गौरव होतोय. ही निश्चितपणानं आनंदाची समाधानाची गोष्ट आहे. त्याच्या बरोबरीनं स्वर्गीय साळे यांनी जे काम त्या कालखंडामध्ये बाबासाहेब साळेंनी उभं केलं तेच काम त्यांचे चिरंजीव, त्यांची नातवंड खूप चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. आज हुन्नूरच्या परिसरामध्ये एक शैक्षणिक जागृती घडल्याचं चित्र आपण बघतोय. हुन्नूरची बाजारपेठ भोशापेक्षा तर चांगली झाल्याचं एक सुखावह चित्र आहे. कडेची 5-6 गावं आणि त्या सगळ्या गावाचं नेटवर्क आज हुन्नूरच्या भोवती केंद्रित झालंय आणि त्या सगळ्या भागाचं शैक्षणिक जागरण घडवून आणण्याचं काम आदरणीय साळे कुटुंबियांनी केलंय. त्या संस्थेचा देखील इथं गौरव होतोय आणि विशेष करून एका हायस्कूलचा देखील इथं गौरव होतोय. लेंडवे चिंचाळे गावचे ज्येष्ठ नागरिक, आपण अल्पशिक्षित असलो तरी देखील आपल्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक सोय घडली पाहिजे या उद्देशानं त्या गावचे ज्येष्ठ नागरिक धोंडीराम पाटील आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी, ही काय फार शिकलेली मंडळी नाही, पण जसं कर्मवीरांना सहावी नापास झाले आणि पद्मविभूषण किताबाचे मानकरी ठरले, त्यांना डॉक्टरेट किताब बहाल झाला. शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी जे काम केलं त्या कार्याच्यासाठी हा सन्मान त्यांचा झाला. तसं धोंडीराम पाटील आणि त्यांचे सगळं संचालक मंडळ, मी त्याही हायस्कूलवरती कार्यक्रमाला गेलोय, बऱ्यापैकी धोतर जोडीमधली ही सगळी मंडळी. पण त्यांना 25, 30, 40 वर्षापूर्वी असं वाटलं की आपल्या गावामध्ये हायस्कूल झालं पाहिजे, कारण आपल्या मुलांनी कुठं सांगोल्याला जावं, कुठं आंधळगावला जावं, का मंगळवेढ्याला यावं, आणि त्यांनी तिथं तसं हायस्कूल सुरू केलं. आणि विशेष करून मला सांगायला आनंद आहे की जिल्हा परिषदेच्या शाळाकडे शासनाच्या परिपत्रकानं ISO शाळा करण्याचं फरमान निघालेलं होतं, पण तसं फरमान हायस्कूलवाल्यांच्याकडे नसताना देखील मंगळवेढा तालुक्यामधलं पहिलं हायस्कूल लेंडवे चिंचाळ्याचं आहे. जे पहिलं हायस्कूल ISO मानांकित झालं, त्याआधी लेंडवे सर या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचाही गौरव या निमित्तानं प्रशालेचा होतोय. त्याचबरोबर आदरणीय स्वामी सर हे मंगळवेढा शहर आणि तालुक्यामधले एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे. मनापासून विद्यार्थ्यांच्या हितासाठी धडपडणं आणि त्याच्या बरोबरीनं दुधाळ सर त्यांची सगळी टीम ज्या पद्धतीनं योगासनाचा प्रचार आणि प्रसार करण्याच्यासाठी काम करते, अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचा गौरव देखील या निमित्तानं होतोय. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या या सगळ्यांना वेचण्याचं काम श्रीकांत मेलगे सर आणि त्यांच्या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. या सगळ्या गौरवमूर्तींचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर दरे सर हे या तालुक्यामधलं साहित्य क्षेत्रामधलं मला वाटतं पहिलं नाव, ते आमचे गुरुवर्य.
आज 28 वर्ष झालं छत्रपती परिवाराच्या माध्यमातून आम्ही मरवड्यामध्ये काम करतोय. हे करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये त्या क्षेत्रामध्ये आम्हाला पुढे ढकलण्याचं काम किंबहुना त्याला दिशा देण्याचं काम आदरणीय सरांनी केलं. त्यांचं साहित्य क्षेत्रामधलं योगदान असू द्या, वाणीच्या माध्यमातून असेल, लेखनाच्या माध्यमातून असेल, व्यंगचित्र रेखाटण्याच्या माध्यमातून असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये योगदान आहे. आणि योगायोगानं हे सगळं काम त्यांच्या सूनबाई देखील पुढे घेऊन जात आहेत. चांगल्या निवेदिका म्हणून आपल्या परिसरामध्ये, त्यांच्या नोकरीच्या क्षेत्राच्या परिसरामध्ये त्या अशाच पद्धतीनं स्वतःचा चांगला ठसा उमटवत आहेत आणि म्हणून त्यांचा देखील गौरव होतोय. ज्यांचा ज्यांचा सन्मान आज या सोहळ्याच्या निमित्तानं होतोय त्यांना या पुढच्या काळामध्ये त्यांच्या हातून अधिकच चांगलं काम घडावं यासाठी मी शुभेच्छा देतो. खरं तर पुरस्कार हा आज झालाय, आपण जे चांगलं काम केलं त्या चांगल्या केलेल्या कामाच्यासाठी दिलेली शाबासकी, पण पुरस्कार मिळाला म्हणजे तिथंच थांबून चालत नसतं. जसं आपण पंढरपूरला जायला निघतो आणि पुढे जात असताना सिद्धेवाडीपर्यंत गेल्यानंतर आम्हाला लक्षात येतं पुढच्या बाजूला मैलाचा दगड सांगतो पंढरपूर आणखी 14 किलोमीटर बाकी आहे आणि पाठीमागं वळून ज्या वेळेला आपण बघतो त्यावेळेला मंगळवेढा 7 किलोमीटर पार झालो. या दोन्ही गोष्टीचं आकलन आपल्याला त्या मैलाच्या दगडाकडे बघितल्यानंतर होतं. तसं आजवर आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय ती दडपण नेमकी कोणत्या टप्प्यावरती आहे त्याच्यासाठी कौतुक झालं इथवरचा भाग आहे, पण यापेक्षा अधिक चांगलं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्या जबाबदारीची जाणीव देखील हा पुरस्कार निश्चितपणानं करून देत असतो. माझी खात्री आहे या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मंगळवेढ्याचं नाव समाजामध्ये सर्वदूर पोहोचवणाऱ्या मंडळींच्या हातनं अधिकच चांगलं काम निश्चितपणानं घडेल, घडावं अशा पद्धतीच्या सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. Shrikant Melge sir, Arkeni sir, Patil sir, त्यांचे मार्गदर्शक आदरणीय घुले सर आणि या सगळ्यांना दिशा देणारा राजपूत कुटुंबीय या सगळ्यांच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये आणखी चांगल्या मंडळींना प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्याचा प्रयत्न घडेल. संस्थेची टॅगलाईनच आहे, आपल्याच मुलकातली आपली माणसं. बऱ्याच वेळेला असं घडतं, अतिपरिचयात अवज्ञ असते, बाहेरच्यांना चांगलं वाटतं पण जवळचे मात्र वैगुण्य शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तसं न करता जे जे आपल्या परिसरामध्ये चांगलं आहे ते वेचण्याचं आणि ते वेचलेल्या मोत्यांच्या माध्यमातून एक चांगला हार तयार करण्याचं काम या झेप संस्थेच्या माध्यमातून गेल्या 4-5 वर्षापासून होतोय. माझी खात्री आहे अशाच पद्धतीचे वेचलेले सुंदर मोती अधिक सक्षमपणानं आपण एकत्र करावे, या सगळ्या चांगल्या माणसांना एकत्र घेऊन गाळून.
सरांच्या सारखी जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अशा चांगल्या लोकांचा वेगवेगळ्या टप्प्यावरती एकत्रित वैचारिक मंथन घडावं, तालुक्यामध्ये आणखी आपल्याला काय चांगलं करता येईल याच्याबद्दलचा विचार घडावा आणि या माध्यमातून आपल्या तालुक्याचा लौकिक संत परंपरेनं एकेकाळी उंचावून ठेवलेला आहे, पण तो पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी वेगवेगळ्या टप्प्यावरच्या पुढच्या पिढीकडे निश्चितपणाने असते आणि पुढची पिढी म्हणून आपण ही सगळी जबाबदारी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया. तो प्रयत्न या सोहळ्याच्या निमित्तानं तशा पद्धतीची दिशा दिली जाते. त्याचबरोबर विशेष करून सर आपल्याला ठाऊक आहे, प्रज्ञा फटेचा सत्कार आपण फटेवाडीमध्ये जाऊन यापूर्वीही केलेला, कारखान्यामध्ये अगदी एका कक्ष अधिकारी पदावरती काम करणारे दगडू फटे साहेब, कारखान्यामध्ये किंवा सरकारामध्ये नोकरी ही फार आर्थिक बळ देणारी असते अशा मधला भाग, पण अशा कमी वेतनावरती किंवा कमी सोयी सुविधा असणाऱ्या कुटुंबामध्ये फटे साहेबांची कन्या प्रज्ञा हिनं मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी पदापर्यंतची झेप घेतली. तिला घडवण्याचा प्रयत्न त्यांचे कुटुंबीय असतील, शिक्षक असतील, प्रेरणा देण्याचा प्रयत्न झाला. परवाच गेल्या आठवड्यामध्ये प्रज्ञाचा मला फोन आलेला होता, माझ्या एका गोष्टीसाठी तिनं अभिनंदन केलं आणि त्यावेळेला मी तिला विचारलं सध्या कुठे आहे, तर प्रशिक्षणाच्या अंतिम टप्प्यावरती मी आहे आणि लवकरच मला पोस्टिंग भेटते. ग्रामीण भागामधली अनेक मुलं बावचीच्या खांडेकर पासून रड्डेच्या दोडमिसे मॅडम पर्यंत वेगवेगळ्या भागामधली छोट्या छोट्या गावामधली मुलं स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुढे जात आहेत. या सगळ्या अधिकाऱ्यांना देखील एकत्र करण्याचं काम या ठिकाणी मंगळवेढा शहरामध्ये होत आहे. हे सगळे अधिकारी आकाशामध्ये जरी त्यांनी उंच भरारी घेतलेली असली तरी मातीशी नाळ तुटू न देता माझ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये आणखी अधिक चांगले अधिकारी घडले पाहिजेत या उद्देशानं स्पर्धा परीक्षेची अभ्यासिका देखील ते चालवतात आणि याच्या माध्यमातून अनेक नवनवीन युवक या स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे जात आहेत. त्याच्यामधला आज एक सत्कार आदरणीय सुनील नष्टे सर जे बालाजीनगरला प्राचार्य म्हणून निवृत्त झाले, त्यांचाही मुलगा गेल्या 4-8 दिवसापूर्वी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून चमकलेला आहे. अशा सगळ्यांना एकत्र करण्याचं काम या ठिकाणी होतंय. मगाशी नष्टे सरांनी सांगितलं की मरवड्यामध्ये 10-12 वर्ष राहिलो आणि त्यामुळं माझ्या दोन्ही मुलांची चांगल्या पद्धतीनं जडणघडण होऊ शकते. या परिसराचा एक निश्चितपणानं चांगला धागा, चांगला वास, चांगला सहवास आहे आणि याच्या माध्यमातून आपली पिढी पुढे निघालेली आहे. या सगळ्या पिढीला दिशा देण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळेजण मिळून करूया. अशा पद्धतीचे पुरस्काराचे सोहळे हे निश्चितपणानं समाजाला दिशा देणारे, समाजामधलं चांगुलपण वेचणारे. आज बऱ्याच वेळेला असं घडतं की पांढऱ्या सदरेवरती निळा शाईचा ठिपका पडला का बघणारा पटकन म्हणतो, हा ठिपका कशाचा पडला? मी इथं आल्यापासून तिघा चौघांनी मला विचारलं, इथं काय झाले चेहऱ्याला, म्हणजे बाकीचं काय न बघता पटकन तिकडे लक्ष जातं. हा दोष नाही, पण समाजामध्ये वैगुण्याकडे पटकन लक्ष जातं, पण पांढऱ्या सदऱ्याकडे लक्ष जात नसतं. हळूहळू या ठिपक्याची जागा पूर्ण पांढऱ्या सदऱ्याकडे लक्ष वेधण्याची व्हावी आणि तशा पद्धतीचा एक सकारात्मक विचार वाढवण्यासाठी असे कार्यक्रम मार्गदर्शक ठरावे, ते ठरतील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आदरणीय यादव सर ज्यांचा नामोल्लेख करायचा राहिला, अशा पुरस्कारामधल्या इतरही सर्व मान्यवरांच्या कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.